आपत्ती कोणतीही पूर्वसूचना न देता येते. अशा आपत्कालीन परिस्थितीत प्रशासन, पोलीस, अग्निशमन दल, आरोग्य सेवा व इतर यंत्रणांची तात्काळ व प्रभावी कृती हीच जनतेचे प्राण वाचवू शकते. याच उद्देशाने केंद्रीय गृह विभागाच्या निर्देशांनुसार आणि नागरी संरक्षण दलाचे उपनियंत्रक विजय जाधव यांच्या कुशल मार्गदर्शनाखाली ऑपरेशन अभ्यास या विशेष मॉकड्रिलचे आयोजन दिनांक 7 मे 2025 रोजी कल्याण येथील मॅक्सी ग्राउंड येथे करण्यात आले. सायंकाळी 4 वाजता सुरू झालेल्या या मॉकड्रिलमध्ये एक काल्पनिक आपत्कालीन प्रसंग उभा करून त्या संदर्भात विविध शासकीय व स्वयंसेवी संस्थांनी कशा प्रकारे तातडीने प्रतिसाद द्यावा याचे सविस्तर प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. या मॉकड्रिलचा मुख्य हेतू म्हणजे नागरिकांमध्ये आपत्ती काळातील जनजागृती वाढवणे आणि आपत्कालीन सेवा देणाऱ्या यंत्रणांमधील समन्वय व सक्षमता तपासणे. सदर उपक्रम गृह विभागाने दिलेल्या सर्व मार्गदर्शक तत्वांचे काटेकोर पालन करत अत्यंत शिस्तबद्ध आणि व्यावसायिक पद्धतीने पार पडला. यात मानसेवी उपमुख्य क्षेत्ररक्षक, विभागीय क्षेत्ररक्षक, निर्देशक, स्वयंसेवक तसेच होमगार्ड, अग्निशमन विभाग, पोलीस प्रशासन, महसूल विभाग, आरोग्य कर्मचारी आणि महानगरपालिकेचे विविध अधिकारी व कर्मचारी यांनी सहभाग घेतला. मॉकड्रिलच्या दरम्यान दुर्घटनास्थळी मदतकार्य कसे करावे, जखमींना त्वरित प्राथमिक उपचार देणे, गर्दीवर नियंत्रण ठेवणे, वीज व अग्निशमन सुरक्षेची काळजी घेणे, नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवणे याची सखोल चाचणी घेण्यात आली.
उपस्थित नागरिकांनीही या प्रात्यक्षिकाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. कार्यक्रमाच्या समारोप प्रसंगी नागरिक संरक्षण दलाचे सहाय्यक उपनियंत्रक अनिल गावित सर यांनी सर्व सहभागी यंत्रणा, अधिकारी, कर्मचारी आणि स्वयंसेवकांचे मनापासून आभार मानले. त्यांनी सांगितले की अशा प्रकारच्या मॉकड्रिलमुळे आपल्याला आपली प्रणाली कितपत सक्षम आहे हे कळते आणि गरज पडल्यास तात्काळ बदल करणे शक्य होते. सदर उपक्रमामुळे कल्याण परिसरात आपत्ती व्यवस्थापनासंदर्भात एक सकारात्मक संदेश गेला असून स्थानिक नागरिकांमध्येही सजगता आणि आत्मविश्वास वाढीस लागला आहे. VMW news bureau report, Kalyan.